अंबाजोगाई शहरात गेल्या एकतीस मार्च रोजी सौ वैष्णवी विनोद देशमुख यांच्या पंचायत विकास मॉल ग्रामीण भागाचा विकास या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर पाहता पाहता पंचायत विकास मॉल दररोज प्रगतीचा चढता आलेख पाहून विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध पक्षाचे नेते मंडळी, प्रशासकीय अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच आदी मान्यवरांनी या पंचायत विकास मॉलला भेटी दिल्या व सौ वैष्णवी विनोद देशमुख यांच्या कार्याचा सन्मान केला. तर वैष्णवी विनोद देशमुख यांच्याकडूनही विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पंचायत विकास मॉलला भेट दिल्याबद्दल सन्मान करण्यात आला. साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणून गुढीपाडवा फार महत्त्वाचा मानला जातो. गुढीपाडव्यानिमित्त यशवंतराव चव्हाण चौक या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या पंचायत विकास मॉलच्या संपर्क कार्यालयात सत्यनारायणाची महापूजा विनोद देशमुख यांचे मोठे बंधू प्रमोद सुंदरराव देशमुख व सौ रेश्मा प्रमोद देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आली. सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दिवसभर विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी सदिच्छा भेट देऊन पंचायत विकास मॉलच्या संचालिका सौ वैष्णवी विनोद देशमुख यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये श्री रमेशराव आडसकर, अशोक मोहनराव देशमुख, रामकाका क्षीरसागर, राजेबापू, तात्या देशमुख, अमित देशमुख यांच्यासह शहरातील डॉक्टर मंडळी, प्रशासकीय अधिकारी यांच्यासह अनेक मान्यवरांनी पंचायत विकास मॉलला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, मी विनोद देशमुख. आपणा सर्वांना आपला जो सण आहे गुढीपाडवा, जो आपल्या मराठी लोकांचा सर्वात मोठा सण असतो. आपलं नवीन वर्ष आज चालू होतं. लोक थर्टी फर्स्ट करतात, एक जानेवारी समजतात, पण आपल्या मराठी लोकांचा खरा वर्ष आजपासून चालू होतं पाडव्यानिमित्त. तर मी आज सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. तसंच आज माझी पत्नी वैष्णवी देशमुख हिच्यातर्फे पण आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आज आम्ही पंचायत विकास मॉलमध्ये ग्रामीण विकास आज सत्यनारायणाची पूजा केली नवीन वर्षाची. आज भरपूर मान्यवर आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या अतिशय. आणि आज विशेष म्हणजे मला वाटतं की देवानं सुद्धा आमच्यावर कृपा केली. इतक्या दिवस कधीच पाऊस पडला नाही, पण आज पाऊस पडला, आनंदाचं वातावरण आहे. मी नक्की सांगतो, यावर्षी पाऊस काळसुद्धा चांगला होईल, बळीराजा आपला भक्कम होईल, हीच अपेक्षा ठेवतो आणि आपल्याला परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
आपल्या हिंदू संस्कृतीनुसार एक साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण दिवसाचं मुहूर्त एक आज गुढीपाडवा हे समजलं जातं. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आज पंचायत विकास मॉलचा आज एक छोटेखानी या ठिकाणी सत्यनारायणची पूजा करून शुभारंभ या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आजच्या या पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की ग्रामपंचायतच्या ज्या येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत डिजिटल पद्धतीनं, नवीन पद्धतीनं सर्व सरपंच ग्रामसेवकांनी आपापल्या गावचा विकास साधून घ्यावा आणि हा विकास साधत असताना जो आपल्याला शासनानं जो निधी दिला आहे तो निधी क्रायटेरियाप्रमाणे म्हणजे बंदित अबंधित जे आपल्याला नियम घालून दिलेले आहेत त्या नियमानुसार आपण या ठिकाणी पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून क व्यवस्थित आपल्या गावचा विकृत विक कृती आराखडा जो बनवलेला आहे त्या कृती आराखड्या आराखड्यानुसार गावच्या गावच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी ते खरेदी करून पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून खरेदी करून आपलं गाव विकसित विकासाच्या दृष्टीनं कसं पुढे नेता येईल ते आपण त्या ठिकाणी साध्य करावे. परत एकदा मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्या ग्रामपंचायत कार्यालयातर्फे आपला सर्वांना आपल्या माध्यमातून सर्व या जिल्हावासी असेल किंवा आपल्या सर्व जे जे आपले हितचिंतक आहेत त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.